नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात नुकतीच एक महत्त्वाची बातमी आहे. तलाठी भरतीची प्रोसेस जर आपण जाणून घेतली, परीक्षा झाल्यानंतर प्रारूप निवड यादी, प्रारूप प्रतीक्षा यादी लावण्यात आली. त्यानंतर निवड यादी आणि त्या ठिकाणी प्रतीक्षा यादी उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि बायोमेट्रिकसाठी बोलवण्यात आलं होतं. त्या संदर्भात ज्या ठिकाणी विद्यार्थी हजर राहिले नाही, गैरहजर राहिले, त्या विद्यार्थ्यांना एक संधी देण्यात येते. ती संधी आता परत एकदा प्रत्येक जिल्हा लेवलला जिल्हाधिकारी कार्यालयातून नोटीसद्वारे सांगण्यात येत आहे. या ठिकाणी मात्र जर हजर राहिले नाही तर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना अजून संधी मिळणार आहे. सो तुम्ही त्या त्या जिल्ह्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटला भेट देत राहा, कारण काही ठिकाणी काही मुलं हजर नाही झाले बायोमेट्रिकला, डीबीला किंवा नियुक्तीला, तर लगेच काही प्रोसेस आहे, म्हणजे काही ठिकाणी थांबावं लागतं, वेटिंग करावं लागतं, 6 महिने वेळ द्यावा लागतो. पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बायोमेट्रिकला आलाच नाही तर लगेच पुढच्या मुलांना संधी देण्यात येते. आणि कदाचित जे विद्यार्थी अजून प्रत्यक्ष यादीमध्ये असतील त्या उरलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा परत बोलवण्यात येऊ शकतं. सो नक्कीच प्रत्येक वेबसाईटला भेट देत राहा किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळी माहिती तुम्हाला याच्यावरती आम्ही नक्कीच देणार आहोत. आता त्यातली पहिली बघा, यवतमाळची सूचना आहे, 26 मे 2024 ची सूचना आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की दिनांक 15 आणि 16 मे 2024 रोजी आम्ही डीव्ही साठी आणि बायोमेट्रिकसाठी विद्यार्थ्यांना बोलवलं होतं, पण या ठिकाणी विद्यार्थी गैरहजर राहिले. बघा, 14 विद्यार्थी निवड यादीतले गैरहजर आहेत आणि 21 विद्यार्थी जे प्रतीक्षा यादीतील होते त्यांना सुद्धा डीव्ही साठी बोलवलं होतं, ते सुद्धा गैरहजर राहिले. असे एकूण 35 विद्यार्थी डीव्हीला आणि बायोमेट्रिकला आलेच नाही. मग त्यांचं परत एकदा नियोजन झालंय. 28 मेला या 35 विद्यार्थ्यांचं सकाळी 10 ते 6 दरम्यान तेच लोकेशन आहे, बळीराजा चेतना भवन, बचत भवन म्हणतो आपण त्याला, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित राहायचं आहे. पण यांनी वॉर्न पण केलंय की यावेळेस जर या विद्यार्थ्यांनी गैरहजर राहिलं, म्हणजे बायोमेट्रिकला आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गैरहजर राहिले, तर त्यानंतर ते कोणतीही सबब त्यांची ऐकून घेतली जाणार नाही आणि परत त्यांना संधी देण्यात येणार नाही. मग पुढील प्रोसेस काय त्यांनी सांगितले इथे, जाणारे नियमानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल. मग पुढील कार्यवाही ही असते की त्याच्या खालोखाल जे प्रत्यक्ष यादीतील मुलं असतील त्यांना ते बोलवतात आणि त्यांना त्यांची प्रोसेस करून पुढे नियुक्ती देऊ शकतात. सो परत एकदा मी वॉर्न करतो सगळ्यांना की जे जे तलाठी भरतीसाठी प्रत्यक्ष यादीत असतील त्यांनी आपापल्या जिल्ह्याला भेट देत चला. जोपर्यंत निवड यादी किंवा जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्ष यादीत आहात तोपर्यंत बघत चला, कारण अशा उमेदवारांना परत संधी मिळण्याचे चान्सेस आहेत. काय कारण? कारण हे उमेदवार गैरहजर का आहेत? कारण हे उमेदवार सरळ सेवेतने इतर ठिकाणी त्यांचे जर निवड यादीमध्ये नाव आलं असेल किंवा त्यांना जायचं नसेल किंवा अनेक कारण असू शकतात. सो नक्की तुम्ही व्हिजिट करत राहा त्या त्या जिल्हाधिकारी कार्यालयाला आणि माहिती बघत राहा. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.